म्हणजे आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आयपीएल विजेत्या RCB संघाच्या जल्लोषाला गालबोट लागलं आहे. संघाचा विजय साजरा करण्यासाठी झालेल्या विजेत्या परेड दरम्यान चिन्नास्वामी क्रिकेट स्टेडियमच्या गेटजवळ प्रचंड गर्दी झाली आणि त्यामुळे मोठी चेंगराचेंगरी झाली. या गर्दीतील चेंगराचेंगरीत 7 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. शिवाय 20 पेक्षा अधिक चाहते जखमी झाले असून मृतांची संख्या अजून वाढू शकते अशी भीती व्यक्त केली जात आहे. RCBने फायनलमध्ये श्रेयस अय्यरच्या पंजाब किंग्सचा पराभव करत 18 वर्षांनंतर IPLचा चषक जिंकला. या विजयामुळे कर्नाटकात आणि विराट कोहलीसह RCBच्या चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. यामुळेच आज बंगळुरू येथील चिन्नास्वामी स्टेडियमवर क्रिकेटपटूंचा एकदा तरी दर्शन व्हावं यासाठी हजारो चाहते जमले होते. मात्र या प्रचंड गर्दीमुळे अनपेक्षित अपघात झाला आणि आनंद साजरा करताना या दुःखद प्रसंग समोर आला आहे. प्रशासनानं परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. म्हणूनच नेमकं काय घडलंय कर्नाटकात सगळंच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे RCBच्या IPL विजेतेपदाचा आनंद आणि जल्लोष साजरा करण्यासाठी बंगळुरू शहरातील प्रसिद्ध KM Chinnaswamy cricket स्टेडियममध्ये मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात लाखो चाहत्यांनी सहभाग घेतला होता आणि त्यांनी त्यांच्या आवडत्या टीमच्या विजयाचा उत्साह व्यक्त केला. मात्र या आनंदाच्या प्रसंगाला एक गंभीर व दुःखद वळण आलं, जेव्हा स्टेडियमच्या बाहेर प्रचंड गर्दीमुळे चेंगराचेंगरीचा प्रसंग निर्माण झाला. या भयंकर घटनामध्ये 7 लोकांनी आपला जीव गमावला आहे, तर तब्बल 20 पेक्षा अधिक जण या सगळ्या चेंगराचेंगरीमध्ये गंभीर जखमी झाले आहेत. त्यामुळे मृतांचा आकडा अजून देखील वाढू शकतो अशी भीती व्यक्त केली जाते. RCBने 18व्या IPL हंगामाचा अंतिम सामना पंजाब किंग्स विरुद्ध गुजरातमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये 6 धावांनी जिंकून इतिहास रचला. 18 वर्षांच्या मोठ्या प्रतीक्षेनंतर टीमने परत IPLचं विजेतेपद आपल्या नावावर केलं आहे, ज्यामुळे संपूर्ण कर्नाटक आणि विशेषतः विराट कोहलीचे चाहते प्रचंड आनंदी झाले आहेत. या ऐतिहासिक विजयानंतर बंगळुरूमध्ये काल रात्रीपासूनच उत्साहाचं वातावरण होतं आणि मोठ्या प्रमाणावर लोकांनी स्टेडियममध्ये विजय साजरा करण्यासाठी जमलेल्या कार्यक्रमासाठी येणं जाणं सुरू केलं होतं. आज सायंकाळी 5 ते 6 वाजताच्या दरम्यान या विजय जल्लोष कार्यक्रमाला सुरुवात होणार होती. मात्र त्याआधीच स्टेडियमच्या गेट नंबर 3 जवळ मोठी चेंगराचेंगरी पाहायला मिळाली. लोकांच्या मोठ्या गर्दीमुळे प्रवेशाचा मार्ग खूपच गर्दीचा झाला आणि त्यामुळे लोक एकमेकांवर चढापट करायला लागले. या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी मग बळाचा वापर केला आणि काही वेळासाठी लाठी चार्ज देखील केला. मात्र या सर्व प्रयत्नानंतर ही घटना थांबवता आली नाही. स्टेडियम जवळील रस्ते आणि परिसर हे चाहते आणि उत्सुक नागरिकांनी इतके भरून गेले होते की या भागात प्रचंड मोठी वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. अनेक जण आपापल्या वाहनांमध्ये किंवा पायी चालत असताना अडचणीत पडले होते. RCBच्या विजेत्या टीमच्या मैदानावर प्रवेश करण्याच्या वेळी हा सगळा प्रकार घडल्याचं समोर आलाय. द हिंदू वृत्तपत्राच्या अहवालानुसार काही जखमी लोकांना जवळच्या शिवाजीनगर भागातील बॉवरिंग हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवलं गेलं आहे. यापूर्वीच RCBची टीम विजयी जल्लोष साजरा करण्यासाठी स्टेडियममध्ये येण्याअगोदर कर्नाटकच्या विधानसौधामध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी टीमचा सत्कार केला. त्यामुळे या विजयानिमित्ताने सगळीकडे आनंदाचं वातावरण असताना या दुर्दैवी घटनेमुळे त्या आनंदाला आता मोठा धक्का बसला आहे. प्रशासन आणि पोलीस यांना या प्रकारानंतर घटनास्थळी नियंत्रण राखण्यासाठी तसेच जखमींना लवकरात लवकर मदत पोहोचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले आहेत. अशा प्रकारच्या प्रसंगी मोठ्या प्रमाणावर गर्दी व्यवस्थापन करणं कठीण असतं, त्यामुळे भविष्यात असे अपघात होऊ नयेत यासाठी योग्य काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे याशिवाय काल RCBने ट्रॉफी उचलताच अख्खा देश जल्लोषात होता. मात्र संपूर्ण देशभरात जल्लोष सुरू असताना कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील मुडलगी तालुक्यात एक हृदय पिळवटून टाकणारी दुसरी घटना घडली आहे. RCBच्या विजयाचा आनंद साजरा करताना एका तरुण चाहत्याचा हृदयविकारानं मृत्यू झाला. 25 वर्षीय एक तरुण RCBचा प्रचंड चाहता होता. तो विराट कोहलीला देव मानायचा. IPL 2025च्या अंतिम सामन्यात RCBनं विजय मिळवला आणि त्याच्या आनंदाला पारावार उरला नाही आणि या आनंदातच त्याचा मृत्यू झाला. ही घटना बेळगावमधील मुडलगी भागात घडली, जिथं मंजुनाथ कुंभारा वय वर्ष 25 हा IPL फायनलचा निकाल लागल्यानंतर मोठ्या उत्साहात सेलिब्रेशन करत होता. पण 25 वर्षीय तरुण RCBचा कट्टर चाहता होता. विजयाच्या आनंदात तो जोरदार नाचत असतानाच अचानक त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि तो कोसळला. मित्रांनी तातडीनं त्याला रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर तो आधीच मृत झाल्याचं घोषित केलं. प्राथमिक वैद्यकीय तपासणीनुसार त्याचा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्यामुळे झाला आहे. दुसरीकडे जेव्हा IPL trophy जिंकल्यानंतर फक्त एक दिवसानंतर म्हणजे 4 जून रोजी RCB संघानं त्यांच्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी बेंगळुरू इथं आगमन केलं. या निमित्तानं कर्नाटकचे उपमुख्यमंत्री श्री DK Shivakumar यांनी विधानसौधात विजेत्या RCB संघाचा सन्मान केला. ANIशी बोलताना उपमुख्यमंत्री म्हणाले की संपूर्ण कर्नाटकवासियांचा आनंद अमोल आहे, कारण 18 वर्षांच्या या मोठ्या प्रतीक्षेनंतर RCBनं अखेर विजय संपादन केला आहे. त्यांनी खास विराट कोहलीचं अभिनंदन केलं आणि त्याला RCBच्या पाठीशी खडकासारखं उभं राहिल्याबद्दल कौतुक देखील व्यक्त केलं. शिवकुमार यांनी आशा व्यक्त केली आहे की हा विजय फक्त RCBसाठी सुरुवात आहे आणि भविष्यातही संघ IPL trophy अनेकदा जिंकेल अशी त्यांची अपेक्षा आहे. या आनंदोत्सवामुळे कर्नाटकमधील चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. RCBच्या या ऐतिहासिक विजयानं संपूर्ण कर्नाटक आणि क्रिकेटप्रेमींच्या हृदयात आनंदाच्या लाटा पसरल्या आहेत. पण विजयी परेडने या आनंदाला गालबोट लागलाय हे मात्र नक्की. बाकी तुमच्या संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.